इतकी शिकेल नाही बरं.
नाही जे तुम्ही एक बाईची तुम्ही आम्ही बाईचे
नाही नाही, ठीक आहे. हां हां ठीक आहे. धरा. हे हे जवळ धरा फक्त. बघा, सरपंच आहे तुम्ही, थोड्या कमी शिकलेले आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आमची तुमची जी अडचण आहे ती आम्ही लक्षात घेऊ शकतो. हे सर्व जे कॉलनीवासी आहेत, ह्या अशा चार कॉलन्या आहेत, कुंभारी गावठाणच्या बाहेर आहेत. खरं पाहताना ज्या नवीन कॉलन्या तयार झाल्या त्यांचा एक जशी चिरबंदी, आंबोराई, छोटे छोटे गाव आहेत, याची जशी नोंदणी झालेली आहे, यांचा असा तुमच्याकडं कोणताही आतापर्यंत आढावा कुंभारीनं घेतलेला नाही आहे किंवा यांच्याकडून जो टॅक्स येतो त्या टॅक्समधून यांनासुद्धा कोणता एखादा बल्ब, एखादा नळ, एखादा कोणतीही सुविधा 20 वर्षामध्ये तुमच्याकडून काही देण्यात आलेली नाही. आता तुम्ही म्हणसाल की आम्ही आत्ता आलो आणि तुम्ही या सुविधा देण्यासाठी तुमच्याकडे एवढा निधीसुद्धा नाही आहे, पण नगरपालिका आम्हाला ह्या सुविधा देण्यास तयार आहे जर तुम्ही आम्हाला ना हरकत प्रमाणपत्र देण्यास तयार असाल तर. आता याच्यावर तुमची काय इच्छा आहे ते सांगा.
देऊ ना आम्ही आता, आम्ही पहिल्यांदाच येईल आता, पहिल्यांदाच सरपंच झालो.
हां.
तुम्ही ते ना हरकत प्रमाणपत्र द्या, कारण आम्ही स्वतःची लाईट खांब्यावर टाकले ना तर ग्रामपंचायतवाले काढून नेले. आमची स्वतःची लाईट आणून लावलेले सुद्धा तेवढे सुद्धा
आमच्या कॉलनीमध्ये अंधार आहे, आमच्या कॉलनीमध्ये अंधार आहे, तिथं कोणताही लाईट नाही आहे. ऐका.
आता आम्ही लाईट देऊ, नळ देऊ.
लाईट म्हणजे तुम्ही आज लाईट देता का? तुम्ही जर आज लाईट देसाल तर आम्ही तिथं नेऊन लावतो. देता का तुम्ही? तुम्ही आज लाईट देता का? मग आमच्या खांब्यावर आता तिथं 60 खांबे, तर तुम्ही 60 आज लाईट देऊ शकता का? देत असाल तर आम्ही तिथं लावायला तयार आहे.
आम्ही लावून घेतो, तुम्ही फक्त लाईट
नाही नाही, तुम्ही एकही कर्तव्य जर समजा पुरं करत असलं तर भरपूर झालं. म्हणजे अंधारातून उजेडाकडे चाललो तर तुम्ही लाईट देण्यासाठी तयार आहे का? हां.
मॅडम, सरपंचाचा प्रश्न आहे ना, मग सरपंच नाही, आम्हाला सरपंचाला विचारू द्या ना.
ते दरवाजा पण ठेवायचं.
आणि रस्ते
मेन प्रश्न पाण्याचा पहिला.
आता पाण्यासाठी आमच्या काय करू शकता तुम्ही ते सांगा. ऐका ना, सरपंचाचं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही पाठपासून आलेली आहे तर ते सरपंचाच्यासाठी आणि सरपंच जसं सांगतील तसे मॅडम पुढं हे करतील. आम्हाला आता नगरपालिकेत देऊळगावराजामध्ये आम्ही गेलो होतो तर त्यांनी तुम्हाला नळ देतो म्हणून सांगितलं, पण तुम्ही जर एका कागदावर सही देसाल तर तो जो 1100 रुपयाला भेटणारा नळ तो 2200 रुपयाला घ्यावा लागतो आम्हाला. तुम्ही जर सही देशाल तर आम्हाला तो 1100 रुपयात भेटतो, नाही तर मग इंडस्ट्रीयल, कमर्शियल असे त्याचे दर वाढवून भेटतात. मग आता सध्या नळ योजना आमच्यापर्यंत म्हणजे पेट्रोल पंपापर्यंत आलेली आहे. तुम्ही जर आम्हाला ना हरकत दिली पाण्यासाठी तर ते आम्हाला तात्काळ नळ योजना या हप्त्यामध्ये देण्यासाठी तयार आहेत. तर तुम्ही आम्हाला सही देता का मग?
पेट्रोल पंपासमोर पाईप
मग तो पेट्रोल तिथपर्यंत पाईप आलेत आणि शिवसाहेबांनी सांगितलं की आम्ही पुढं तुम्हाला देतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता ते देतात, पण जसं तुमच्या सहीमुळं आमचे भाव कमी होऊ शकतात. जे आम्हाला 5000 रुपये किंवा 2200 रुपये खर्च करायचे ते आम्हाला तुमच्या सहीमुळं 1100 रुपयात भेटतील. तर तुम्ही आम्हाला तिथलची नगर परिषद सेवा देण्यास ना हरकत देऊ शकता का?
देऊ ना मग.
नाही, देऊन मग नाही, म्हणजे देऊन मग म्हणजे आमचा अर्ज आहे, मग तुम्हाला सही करावं लागेल त्याच्यावर. हां हां हां.
ताई.
नाही, चर्चेत घ्या ना तुम्ही, चर्चेत घ्या विषय हा.
त्याच्यावरती बोलावं लागेल ना
तुम्ही ऐका, तुमची पूर्ण बॉडीची तुम्ही चर्चा करा.
हां, आम्ही बाहेर बसतो. तुमची चर्चा करायची असेल तर आम्ही थोडा वेळ बाहेर बसतो. तुम्ही चर्चा करा आणि मग आम्हाला सांगायचे.
लेडीज बाहेर थांबतो.
ठीक आहे.
तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला असं करा, आम्ही बाहेर
चला. चला, आपण बाहेर थांबतो, तुम्ही चर्चा करा आणि नंतर आम्हाला सांगा.